माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे सोलापूर जिल्हा कर्मचाऱ्यांची सहकारी सोसायटी क्रमांक 2च्या वतीने रुपये 1,21,000चे धनादेश सुपूर्त करण्यात आले. पूरग्रस्त नैसर्गिक आपत्ती सोलापूर जिल्ह्यात भयानक पद्धतीने झाल्यामुळे एक हात मदतीचा म्हणून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी पूरग्रस्तांमुळे बाधित झालेल्या कुटुंबाला मदतीचे आवाहन केले होते. सदर प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन, मुख्य लेखा व वित्त अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत यांची उपस्थिती होती. पूरग्रस्त बंधू आणि भगिनींना मदत म्हणून सोलापूर जिल्हा पतसंस्था क्रमांक 2च्या वतीने रुपये 1,21,000ची धनादेश माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सुपूर्त करताना संस्थेचे chairman Mahesh Jadhav, vice chairman Girish Jadhav, मानद सचिव सुधाकर माने देशमुख, संचालक रणजित घोडके, श्रीमती राणी सुतार, श्रीकांत धोत्रे, विलास माने, श्रावण मोरे, प्रकाश बिराजदार, श्रीकृष्ण घंटे, वस्तीश लोंढे आदी संचालक सह व सभासद सचिव साळुंखे, रवी लिगाडे, संस्थेचे सचिव बापूराव जगताप, सोमलिंग बोरगे, उमाकांत शहापूरकर आदी उपस्थित होते.